मला ना लग्नाच्या आधीपासून बऱ्यापैकी किचनमधल्या स्वयंपाकाची सवय होती. सवय होती म्हणण्यापेक्षा माहिती होती, कारण त्यावेळेस असं होतं की अरे नाही, मुलींना स्वयंपाक आलाच पाहिजे आणि एकदम लहानपणापासून त्यांना स्वयंपाक शिकवायला सुरुवात करायचे. मला असं वाटतं आत्ता तशा गोष्टी राहिलेल्या नाही आहेत आणि आत्ता तशा नसाव्यात देखील. मुलींना ना मला असं वाटतं एकदम 10वी 12वीला गेल्या ना किंवा त्याची सुट्टी वगैरे असते ना वॅकेशनची, तेव्हा मुलींनी स्वयंपाक शिकायला सुरुवात करावी असं माझं तरी पर्सनल मत आहे. त्याच्यामुळे द्विती कधी किचनमध्ये आली ना की आई मी हे करते ते करते, मी तिला सांगते नाही आत्ता तुला हे सगळं करायचं नाही आहे, तुझं शिक्षणाचं वय आहे, तू शिकून घे, एन्जॉय करून घे मस्त, त्याच्यानंतर तुला हे सगळं शिकायला खूप वेळ आहे. हर्ष स्कूलमधून आला होता आणि त्याला ना मॅथ्सचा पेपर इझी गेला होता, त्याच्यामुळे मस्त आनंदाने उड्या मारत होता. माझं अळूवडीच्या बाबतीत असं व्हायचं, आधी मला अळूवडी खूप डिफिकल्ट वाटायची आणि आता करून करून एवढी मस्त सवयीची झाली ना की मला अजिबात टेन्शन नाही अळूवडी करायचं. असं वाटतं काही नाही, 10-15 मिनिटांचं काम आहे. आणि खरंच लसूण वगैरे सोलून घेतला, मस्त सगळी तयारी वगैरे करून ठेवली. मुलांना ना आज संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये चटणी भाकरी आणि चटणी चपाती खायची होती, त्यांना ते करून दिलं. पिझ्झा बर्गरच्या जमान्यात पण ना ही मुलं चटणी भाकरी आणि चटणी चपाती एवढं एन्जॉय करून खातात ना, हे बघून खूप छान वाटलं. होप्स व्हिडिओ आवडला असेल. बाय.